S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नुकतेच दैनिक पुण्यनगरी वृत्तपत्र समूहाचे संस्थापक संपादक मुरलीधर शिंगोटे यांच्या वृद्धापकाळाने निधन झाल्याने वृत्तपत्र सृष्टीची मोठ्या प्रमाणात हानी झाली असून वृत्तपत्र विक्रेता ते वृत्तपत्र समूहाचे प्रमुख हा असा त्यांचा प्रवास इतरांना प्रेरणा देणारा असल्याने त्यांना सिन्नरमधील वृत्तपत्र विक्रेते तथा ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सिन्नर बस स्थानक परिसरात त्यांना आदरांजली वाहण्यात आली.
जुन्नर तालुक्यातील उंब्रजसारख्या छोट्या गावातील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मुरलीधर शिंगोटे यांनी वृत्तपत्र विक्रेता म्हणून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली होती. वृत्तपत्र विक्रेता ते वृत्तपत्र समूहाचे प्रमुख हा त्यांचा प्रवास अतिशय खडतर असा होता. त्यांनी आयुष्यभर सामान्य कष्टकरी वाचकांची आपली बांधिलकी जपली. पुण्यनगरी, मुंबई चौफेर, आपला वार्ताहर, कर्नाटक मल्ल्या, तामिळ टाइम्स, यशोभूमी, हिंदमाता या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी मराठी, हिंदी, तामिळ, कन्नड या चार भाषेत वाचकांना जोडले. मुरलीधर शिंगोटे यांनी कोणत्याही एका राजकीय विचारधारेकडे न झुकता कायम तटस्थ भूमिका ठेवली. त्यांचे यश आणि वेगळेपण मराठी वृत्तपत्रसृष्टीसाठी आश्चर्यच मानावे लागेल. अशा या व्यक्तिमत्वाने नुकतेच वृद्धापकाळात या जगाचा निरोप घेतल्याने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सिन्नर बसस्थानक परिसरात वृत्तपत्र विक्रेते तथा ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू यांच्या वतीने श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन करीत स्वर्गीय मुरलीधर बाबा शिंगोटे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी दत्ता वायचळे, राजेंद्र जाजू, सिन्नर आगाराच्या सविता काळे, सोपान औंढेकर, वाहतूक अधिकारी शेळके, संपत शिरसाट, पुंडलिक मुंडे, विजय मुठे आदी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दैनिक पुण्यनगरीचे संस्थापक, एक वृत्तपत्र विक्रेता मुरलीधर बाबा शिंगोटे यांचा अल्प आजाराने शहाऐंशी वया वयाच्या आजाराने दुःख निधन झालं. सांगायचं तात्पर्य असं का ते बॉम्बेला रेल्वे स्टेशनवर वृत्तपत्र विकायचे, विक्री करायचे रेल्वे स्टेशनमध्ये. एके दिवशी त्यांना एका दैनिकाने वृत्तपत्र हा व्यवसाय रोखीचा धंदा आहे, ताजा पैसा आहे, झोपेत धंदा आहे. तर एका दिवशी एकेकाळी त्यांना वृत्तपत्र नवाकाच्या मालकाने त्यांना वृत्तपत्र विक्रीसाठी उदार असल्यामुळे ते दैनिक ते काही दिले नाही. शिंगोटे बाबांनी त्याच दिवशी त्यांच्या डोक्यात असा प्लॅन आला की आपण एखादं दैनिक काढू. त्यांनी एका रात्रीमध्ये एक मुंबई चौफेर म्हणून एक दैनिक काढलं. ते इतकं लोकप्रिय झालं महाराष्ट्रामध्ये दैनिक. त्याचे आज जवळजवळ बारा दैनिक आहे. यशोभूमी आहे, कर्नाटक मल्ला आहे, मल्याळम आहे, पुण्यनगरी. सांगायचं तर एवढंच का त्यांचा सिन्नरचा इतका जवळचा आमचा जाजू परिवाराचा संबंध आहे.
एके दिवशी ते आपलं जुनं स्टँड असताना एके दिवशी ते पहाटे पहाटे सिन्नरला आले. ते मी त्यांना ओळखत नव्हतं, ते मला ओळखत नव्हते. तर त्यांनी मला इतकी त्या दिवशी सकाळच्या टायमाला पावणे पाच वाजता कट्टे उचलल्यापासून, पूर्ण टाकण्यापासून, हँडबिल टाकण्यापासून त्यांनी मदत केली. मी त्या बाबांना विचारलं, बाबा तुम्ही हे काम का करताय, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहे. त्यांनी सगळं काम आठवल्यावर म्हणे तुझ्या वडिलांना बोललो स्टँडवर. म्हणलं कशासाठी? म्हणे मी या पुण्यनगरीचा मी मालक आहे. मला तेव्हा कळालं का हा पुण्यनगरीचा बाबा शिंगोटे हा मालक आहे. मग त्याचं आमचं माझं त्यांचा इतका एकरूप संघर्ष झाला. सिन्नरमध्ये पुण्यनगरी वाढवायचं जिव्हाळ्याचे माझे मी घराघरात पोहोचलो त्या त्या दैनिकासाठी. पण त्यांचा आज अल्पाशा आजाराने दुःख निधन झालेले. आज योगायोगाने नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन आहे. वसंतराव नाईकांनी आमच्या आजोबांना जागा दिली. तेव्हा वसंतराव नाईक म्हटले ते आमच्या आजोबांना, अरे केशरचंद म्हणे मी तुला दारूच्या धंद्याचं लायसन काढून देतो. आमच्या आजोबांनी त्याला एकच सांगितलं नाही, म्हणे माझा मुलगा श्रीकिसन, माझे काका सुभाष काका यांना कुठेतरी जनतेची सेवा करायची त्यांना, मग तू आम्हाला एजन्सी दे. वसंतराव नाईकांनी जेव्हा आमच्या आजोबांना प टपरी स्टँडवर उभी करून दिली, ते टपरीतून रोपट्यातून आम्ही जे स्टँडवर एकरूप झालो बावन्न वर्षापासून, एस टीने आम्हाला जे सहकार्य केलं ते मोलाचं सहकार्य केलेले आहे.
पुण्यनगरी या वृत्तपत्राचे संस्थापक शिंगोटे बाबा यांना सिन्नर आगारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
मुरलीधर बाबा शिंगोटे यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली आहे. मी माझ्या मोठ्या परिवार व आदिवासी आद्यक्रांती राघोजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
पुण्यनगरी वृत्तपत्राचे संस्थापक श्री शिंगोटे बाबा यांना सिन्नर आगार व सिन्नर आगारातील कर्मचाऱ्यांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
दिवंगत मुरलीधर बाबा शिंगोटे की जे बारा वृत्तपत्राचे मालक होते आणि ज्यांच्या आयुष्याची सुरुवात इयत्ता चौथी पास असलेला माणूस ग्रामीण भागातून मुंबईत जातो आणि वृत्तपत्र टाकण्याचं काम करतो आणि बारा दैनिकाचा मालक होतो. अगदी पंधरा वीस वर्षातला हा सगळा चमत्कार अतिशय ध्येयवेड्या अशा असल्या माणसानं, एका मराठी माणसानं हे कर्तृत्व करून दाखवलं. भारतामध्ये बहुजन समाजातील एवढं मोठं कर्तृत्व करणारा हा एकमेव माणूस म्हणजे शिंगोटे बाबा. राजा भाऊंनी आता त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या परिवाराचं आणि वृत्तपत्र क्षेत्रातील त्यांचं योगदान याबद्दल सविस्तर असं माहिती दिलेली आहे. शिंगोटे बाबांसारखं व्यक्तिमत्व खरं म्हणजे आमचं आयडॉल असलं पाहिजे की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा मनुष्य साधं राहणीमान, अगदी भूक लागली तर वडापावच्या गाडीवर जाणार आणि वडापाव खाणार, कधीही आपल्या प्रतिष्ठेचा, आपल्या सन्मानाचा, आपल्या जागेचा, आपल्या याचा त्यांनी कधीही अहंकार दाखवला नाही. अत्यंत साधा भोळा असा माणूस की जो राष्ट्रसेवा दलाच्या बिन कार्यातून तयार झालेला, परंतु वृत्तपत्र क्षेत्रामध्ये त्यांनी एक नाव लौकिक मिळवलेलं आहे. शिंगोटे बाबांचं सिन्नरकरांशी नातं फार जवळचं आहे. लॉकडाऊनच्या या पर पार्श्वभूमीवर बाबांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम अगदी चांगल्या स्वरूपात घेण्याची इच्छा जाजू परिवाराला होती.
परंतु कोरोनाचं हे संकट आणि त्या पार्श्वभूमीवर बाबांना श्रद्धांजली इथे वाहण्यात आलेली आहे.